नाही, जे आहेत खड्डे आपण ते आता नवीन जॉबचा आपण टाकतच आहे मंत्रालयामध्ये.
दोघांच्या मरता मरता वाचलो आम्ही. हा road नाही ना, हा road चांगला झालाच पाहिजे. लता हिराडकर, अंगणवाडी सेविका.
हा काम करून याला तात्काळ
बोला बोला त्याच्या समोर.
नाही नाही, खरी गोष्ट आहे ना.
मंजुरात देऊन त्यांना मंजुरात देऊन तुम्ही त्यांचा road अठ्ठ्या नाही अठ्याहत्तर पाचशे पासून इकडे पुढे यावं लागते आपल्या तुलंग्यापासून इकडे.
पहिले रस्ताच नाही सुटत आज लहान लहान लेकरं सगळे आहे, तर मग हे का करतील?
पातूर तालुक्यातील चांदणी ते सुकळी फाटा, दिग्रस बुद्रुक, लावखेड, तुलंगा या रस्त्याची चाळणी झाल्याने दिवसेंदिवस अपघातात वाढ होत आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने अपघातात अनेक जण जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी परिसरातील वाहनधारक व ग्रामस्थांनी संबंधितांकडे वारंवार तक्रारी केल्या, परंतु अद्यापही दखल घेतली जात नसल्याने अखेर शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष दिलीप परनाटे यांच्या नेतृत्वात सोमवारी दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास वाळेगाव चांदणी मार्गावरील दिग्रस बुद्रुक येथे शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थ रस्त्यावर आले आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या वेळी मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागल्या होत्या, त्यामुळे जवळपास एक तासापर्यंत वाहतुकीची कोंडी झाली होती. आंदोलन करणाऱ्यांनी शाळेकरी विद्यार्थी व रुग्णांना जाण्यासाठी रस्ता सहकार्य केले. यावेळी शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष दिलीप परनाटे यांच्या नेतृत्वात परिसरातील खेटरीचे सरपंच जहूर खान, सुनील बंड आदींचा सहभाग होता. तसेच ठाणेदार रवींद्र लांडे, उपनिरीक्षक विजय घुगे यांच्यासह पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. जनसुरक्षा अबाधित राहावी यासाठी महसूलचे तलाठी डी के देशमुख, महसूल सेवक कपिल ताले आदी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे आम्ही. आणि दिग्रस ते लावखेड हा रस्ता एकदम खराब झालेला आहे. परत सुकडी फाटा ते चानी हा एकदम बोगस रस्ता झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन केलेले आहे.
किलोमीटर रस्त्याची हालत म्हणजे जेवढे काही खड्डे आहेत तेवढे आपण पॅचेस दिवाळीपर्यंत सर्व भरून घेऊ आणि बाकीचे आपला जो आणि सुकडी ते चांदणी सुद्धा आणि त्याच्यासोबत जे तुलंगापासून ते इथपर्यंत जे आपले चेनेज आहेत ते आपण येत्या येत्या मंत्रिमंडळाच्या प्रस्तावामध्ये प्रस्तावित करू डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आणि त्यांनाही पण मंजूर आणून करून घेऊ.
सुकडी ते चानी
रुंदीकरणासाठी.
रुंदीकरणासह रुंदीकरणासह
किती दिवसाचा कालावधी झाला?
मी माझं नाव मोहन चतरकर आहे, मी सहाय्यक अभियंता आहे, सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक दोन.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी राजेश राठोड यांच्या आदेशानुसार शाखा अभियंता मोहन चतरकार यांच्यामार्फत पत्राद्वारे रस्त्याची दुरुस्ती करण्याच्या आश्वासनावर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. चांदणी ते सुकडी फाटापर्यंत रस्त्याची चाळणी झाल्याने दुरुस्ती करण्यासाठी संबंधित विभागाला ठरावासह अनेक वेळा पत्र दिले आहे, परंतु थातुरमातुर दुरुस्ती करून लाखोंचे देयक हडपले जातात. त्यामुळे संबंधित कंत्राटदाराचा परवाना रद्द करण्यात यावा, अन्यथा सार्वजनिक विभागाच्या कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात येईल, असा संतप्त सवाल खेटरीचे सरपंच जहूर खान यांनी उपस्थित केला. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
हा रस्ता खड्डेमय झालेला असून खूप दिवसापासून तो रस्ता पेंडिंग पडलेला आहे. तरी शासनाला विनंती करण्यात येते की तो रस्ता तात्काळ करण्यात यावा व जो अकोला जिल्ह्यामध्ये पातूर तालुक्यामध्ये भ्रष्टाचाराचे सत्र चालू झालेलं आहे याच्याकडे याच्याकडे मंत्री लोकांनी किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी, कलेक्टर, जिल्हाधिकारी आणि शिवसाहेबांनी लक्ष देण्याची गरज आहे. गोरगरिबांना न्याय मिळावा, गोरगरिबांसाठी रस्ते व्हावे आणि चांगली व्यवस्था, सुव्यवस्था व्हावी अशी शासनाची जी धोरणा धोरण आहे हे चांगल्या प्रकारे राबवण्यात यावे अशी आमची इच्छा आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.